सातपूर अंबड औद्योगिक वसाहत निर्माण करण्यासाठी सातपूर आणि अंबड गावातील जमिनी औद्योगिक वसाहतींसाठी एम I D सीनं घेतल्या होत्या, परंतु आता या जमिनीचा दुरुपयोग होत असून अनेक व्यावसायिक प्रकल्प इथं उभारण्यात आले आहेत. आयमा आणि निमाच्या कामांमध्ये देखील घोळ निर्माण झाला असून या विरोधामध्ये अंबड आणि सातपूर याच्या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी आयमा रिक्रिएशन सेंटर या ठिकाणी साखळी उपोषण सुरू करणार होते, परंतु पोलीस प्रशासन आणि आयमा पदाधिकाऱ्यांची चर्चा होऊन प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या मान्य करण्याचं आश्वासन मिळाल्यानं हे आंदोलन मागे घेण्यात आलंय. हे आंदोलन स्थगित करण्यात आलं असून या प्रकल्पग्रस्त बचाव समितीचे अध्यक्ष साहेबराव दातीर यांनी अधिक माहिती दिली.
गेल्या अनेक वर्षापासून जे साधारणतः एकोणीसशे त्र्याहत्तरला जमीन गेल्यानंतर एकोणीसशे ऐंशीपासून या आयमानिमा संघटना, औद्योगिक संघटना या अस्तित्वात आलेल्या आहे. यांचा कारभार जर बघितला तर पूर्ण पूर्ण भ्रष्ट आहे आणि भ्रष्ट असून आज नाशिकमधले सगळे मोठमोठे उद्योग बाहेर गेले. इथं नवीन पोलीस स्टेशन नाही, एस टी पी नाही, ए टी पी नाही, अशा अनेक इथं इतकी दादागिरी म्हणजे या संध्याकाळी चालायला सुद्धा कामगारांना भीती वाटते अशी परिस्थिती आहे. याच्यावर ही संघटना काहीच काम करत नाही. यांचं येऊन जाऊन ते गटार, ते नाले, यांना लाईटी नाही, हे चाळीस वर्षापासून बोंबलत आहे. अरे पण तुम्ही मूलभूत सुविधांकडे बघितलं आहे आणि नवीन उद्योजकाला सवलती मिळतील जेणेकरून नवीन उद्योजक येईल असं काहीच नाही. यांचंच फक्त आता ती सुमित, कॉन्टिनेंटल, इटॉन या सगळ्या या भूखंडांचं काय होऊ राहिलंय? कांदा बटाटा भवन आहे सातपूर, सगळं वाटोळं झालंय ना. हे गप्प काय? पण त्या भ्रष्टाचारात हे देखील सामील आहे का? आणि या सर्वांना आमची आणि प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या बाबतीत तर हे एक यांची नेहमी टोकाची भूमिका आहे, विरोधाची भूमिका आहे. यांच्याकडे काही मागण्या मान्य मागायला गेलं की हे वेगळ्याच भूमिकेत जातात. यांना असं वाटतं आम्ही मर्सडीत आलो म्हणजे काहीतरी आम्ही एकदम, अरे पण आम्ही शेतकरी आहे, आम्ही जमिनी दिल्या आहे, उद्योगात सामावून घ्या ते घेत नाही. हां, आणि मग यांच्या विरोधात आज आम्ही बेमुदत साखळी उपोषण केलं होतं, परंतु माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक कारंडे साहेब यांनी विनंती केली की चर्चेतून आपण मार्ग काढू. दोन वेळा बैठका झाल्या, चर्चा झालेली आहे. हे म्हणतात आम्हाला माहितीचा अधिकार लागू नये. एक रुपया सवलतीच्या दराने यांनी आयमाचे जेवढे आयमा निमाला भूखंड मिळाले यांनी सवलत घेतलीच ना शासनाची, मग यांना माहितीचा अधिकार का लागू नये? फक्त एवढीच एक आहे. आता यांचा कारभार फार, यांनी फार त्रास दिलेला आहे. आता यांनी जर शेतकऱ्यांच्या विरोधात भूमिका घेतली तर आम्ही वेगळ्या मार्गाने जाऊ. हे जेवढे पदाधिकारी, जो अध्यक्ष होतो तो भूखंड घेतो, जो अध्यक्ष होतो तो भूखंड घेतो.
सोशल ॲक्टिव्हिटीजसाठी ते आयमा निमा संघटना ते काहीच करते नाही. अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करायचं आणि सगळं काम चाते करून घ्यायचं, वैयक्तिक स्वार्थ साधायचा, हे असं सगळं काम चालू आहे. यात मंत्र्या संत्र्यांची सगळी सलगी आहे. पण आता आम्ही थांबणार नाही. आम्ही आमची भूमिका याच्यानंतर जर या पदाधिकाऱ्यांनी आमच्या शेतकऱ्यांच्या कायदेशीर मागण्यांच्या बाबतीत हस्तक्षेप जर केला तर आम्ही या सर्व पदिका पदाधिकाऱ्यांच्या विरोधात जेवढे भ्रष्टाचारासंबंधित कार्यालय, मग I T असेल, ए सी बी असेल किंवा धर्मादाय आयुक्त असेल, या सर्वांकडे सर्व शेतकरी जाऊन यांच्या विरोधात तक्रारी करतील याची खबर.
मूळ मागणी काय आपली याच्यात?
मूळ मागणी अशी की यांनी Nashik साठी काम करावं, Nashik च्या औद्योगिक वाढीसाठी काम करावं. आमच्या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचं वाटोळं केलंय ते जाऊ द्या, पण पोट भाडेकरू ठेवून घर बसल्या पैसे कमवून व्याजाने पैसे देतात काही उद्योजक, याचे उदाहरण आहे आमच्याकडे. मग उद्योग कसा येईल? आणि नवीन उद्योजकाला ज्या सवलती पाहिजे त्याच्यासाठी न भांडता तो अडचणीत कसा येईल आणि त्याचा उद्योग कसा इथे येणार नाही याच्यासाठी हे भूमिका घेतात आणि वरून आपल्याला लोकांना शिकवतात. यांचा सगळा भ्रष्टाचाराचा कारभार आम्ही काढलेला आहे. आम्ही त्यांची चर्चा केली, इथून पुढे आम्ही थांबणार नाही.
यावेळी मोठ्या संख्येनं प्रकल्पग्रस्त बचाव समितीचे सदस्य, शेतकरी उपस्थित होते. Vedhnews, अंबड.